नमस्कार सगळ्यांना. तर आज मी घेऊन आलेली आहे बटाट्यांच्या दोन रेसिपी, ज्याचं नाव आहे बटाट्याचे चिप्स आणि बटाट्याचे किस. तर आणि सोबतच तुम्हाला मी अशा खूप साऱ्या टिप्स सांगणार आहे जेणेकरून हे चिप्स किंवा किस बिलकुलही लाल किंवा काळे पडतील नाही आणि उन्हातसुद्धा वाळू घालायची बिलकुलही काही गरज नाही. आणि हे चिप्स तुम्ही दोन तीन वर्ष आरामात स्टोअर करून ठेवू शकता, बिलकुलही काळे किंवा लाल पडतील नाही आणि तळल्यानंतर एकदम क्रिस्पी होतील, बिलकुलही कडक वगैरे लागतील नाही. तर चला मी सुरुवात करते. इथे मी एक किलो आलू घेतलेले किंवा बटाटा घेतलेले आहे. आमच्याकडे बटाट्याला आलूसुद्धा म्हणतात. तर ते आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर मी एका किलोमध्ये तुम्हाला अर्धा अर्धा किलोचे चिप्स आणि अर्धा किलोचे किस असं करून दाखवणार आहे तुम्हाला आणि खूप साऱ्या टिप्ससुद्धा सांगणार आहे. चिप्स किंवा किस करण्यासाठी बटाटे आपल्याला फ्रेश घ्यायचे आहेत, बिलकुलही जुने वापरायचे नाही आहेत. आणि फ्रेश बटाटे कसे ओळखायचे तर चिरल्यानंतर जे पांढरे शुभ्र बटाटे आतून पांढरे शुभ्र दिसतात ते जे बटाटे आहेत ते फ्रेश बटाटे असतात. तर आपल्याला बटाटे आधी सोलून घ्यायचे आहेत. एक एक मी असे बटाटे सोलून घेणार आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये ते धुवून घेणार आहे. आपल्याला बटाटे पाण्यामध्येच ठेवायचे आहेत जेणेकरून ते लाल किंवा काळे पडतील नाही. तर लगेचच आपल्याला या बटाट्यांचा जो चिप्स आहे ते करायला सुरुवात करायची आहे. तर अशा प्रकारची मी एक खिसणी घेतलेली आहे आणि त्या खिसणीच्या सहाय्याने अशा प्रकारे चिप्स मी करून घेणार आहे. चिप्स आपल्याला जास्त पातळसुद्धा करायचे नाही आणि जास्त जाडसुद्धा करायचे नाही आहेत. बघा अशा प्रकारे करायचे आहेत. आणि बटाटे आपल्याला मोठ्या साईजचेच वापरायचे आहे जेणेकरून चिप्स हे मोठ्या मोठे होतील, कारण वाळल्यानंतर बटाट्यांच्या चिप्सची जी साईज आहे ती छोटी होत होते. तर नंतर मी तुम्हाला किस कसा करायचा ते सांगणार आहे. तर अशा प्रकारची जाडी किसणी आपल्याला वापरायची आहे, जाड छिद्रांची, जेणेकरून जे बटाट्याचा किस आहे हा जाड येईल, कारण वाळल्यानंतर तो सुद्धा बारीक पडतो आणि जास्त बारीक किस केल्यामुळे वाळल्यानंतर त्याचा लवकरच चुरा होऊ शकतो, म्हणून आपल्याला जाड किसणीनेच किस करायचा आहे. तर आपल्याला इथे हे अर्धा अर्धा किलोचे चिप्स आणि किस हे किसून झालेले आहे. तर या पाण्याने मी स्वच्छ आपल्याला हे जे किस आहे आणि बटाटा आहे हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्या बटाट्यांचा पूर्ण स्टार्च हा काढून टाकायचा आहे. जोपर्यंत पाणी स्वच्छ होत नाही तोपर्यंत आपल्याला दोन तीन पाण्यामध्ये हे किस आणि चिप्स धुवून काढायचे आहेत.
आणि हे जे स्टार्च असलेलं जे पाणी आहे ते आपल्याला बिलकुलही फेकून द्यायचं नाही आहे. या पाण्याचा वापर आपण झाडांना देण्यासाठी सुद्धा करू शकतो. झाडांच्या वाढीसाठी हे पाणी खूप महत्त्वाचं आहे. तर हे सगळं पाणी मी फेकून दिलेलं नाही आहे, सगळं मी झाडांना टाकलेलं आहे. तर इथे मी दोन तीन पाण्यानी हे जे किस आणि चिप्स आहे हे धुवून घेते. जोपर्यंत पाण्यावर असा जो पांढरा फेस आलेला आहे तो जात नाही तोपर्यंत आपल्याला हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर इथे माझे जे चिप्स आणि वेफर्स आहे हे धुवून घेतलेले आहेत मी. बघा, पाण्यावर बिलकुलही फेस आलेला नाही आहे. आणि मी गॅसवरती दोन भांड्यांमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि हा तुरटीचा खडा आहे जो आपल्याला वेफर्समध्ये आणि किसमध्ये सात ते आठ वेळा फिरवून घ्यायचा आहे. आणि हा याच्यासाठी फिरवायचा आहे जेणेकरून जेव्हा आपण वेफर्स किंवा किस हा आपण वाफवून घेणार आहे किंवा उकडून घेणार आहे तेव्हा तो त्याचा ताठरपणा जो आहे तो जाणार नाही, लूज वगैरे बिलकुलही पडणार नाही ते पाण्यामध्ये. तर आपल्याला हे दोन तीन वेळा तुरटी फिरवल्यानंतर पाच सहा मिनटासाठी फक्त बाजूला ठेवायचं आहे जोपर्यंत आपलं पाणी गरम होत नाही. तर इथे आपलं पाणी गरम झालेलं आहे. तर या पाण्यामध्ये आपल्याला तुरटीचा खडा टाकून फक्त चार ते पाच वेळा असा आपल्याला हा तुरटीचा खडा फिरवून घ्यायचा आहे. एक मिनटं फिरून घेतलेला आहे मी. या दोन्हीही भांड्यांमधल्या पाण्यामध्ये आपल्याला हा तुरटीचा खडा फिरवून घ्यायचा आहे आणि तो काढून घ्यायचा आहे त्यामधून. पाण्यामध्ये तुरटी वापरल्यामुळे वेफर्स जे आहेत हे पांढरे शुभ्र होतात, बिलकुलही काळे किंवा लाल पडत नाहीत. तर इथे बघा, आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये वेफर्स पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि दुसऱ्या भांड्यातील पाण्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे. तर त्यामध्ये सुद्धा आपण बटाट्याचा किस जो आहे तो टाकून घेऊयात. नंतर आपल्याला पाण्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. तर मीठ आपल्याला थोडं जास्त प्रमाणातच घालायचं आहे. इथे मी एक एक चमचा दोन्ही भांड्यामध्ये मीठ घालून घेतलेला आहे. आता आपल्याला दहा मिनटं हे चिप्स आणि किस शिजवून घ्यायचं आहे. तुमच्या फ्लेमवर डिपेंड आहे ते. मी कमी मोठा जास्त असं करत करत दहा मिनटे मी हा शिजवून घेतलेला आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की हा किस किंवा बटाटा शिजला आहे हे कसं समजायचं. तर हे बघा, इथे मी एक चिप्सचा तुकडा घेतलेला आहे आणि हा एकदम ट्रान्सपरंट झालेला आहे शिजून. बघा, याच्यामध्ये एकदम अशी लवचिकता आलेली आहे, बिलकुलही तुकडा पडत नाही आहे. आणि मी तोडून दाखवते तुम्हाला शिजलेला आहे की नाही. तर बघा, याचा तुकडा पडत नाही, छान शिजलेले आहे ते. तर आता आपल्याला फ्लेम बंद करायची आहे आणि हे जे सारे चिप्स आहेत हे आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्या चिप्सचं जे पाणी आहे ते भांड्यामध्ये उतरेल आणि कोरडे होतील ते वाळू घालण्यासाठी. तर चला मी सगळे चिप्स इथे काढून घेते चाळणीमध्ये आणि मी किस काढून घेण्यासाठी सुद्धा दुसरी चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीच्या खाली आपल्याला असे भांडे ठेवायचे आहे जेणेकरून चाळणीवरचं पाणी हे खाली त्या भांड्यामध्ये सगळं निघून जाईल. बघा इथे आपला किससुद्धा शिजून झालेला आहे. मी तुम्हाला एक किस तोडून दाखवते. जास्त प्रमाणामध्ये आपल्याला हा शिजून घ्यायचा नाही आहे, नाहीतर तो पिवळसर पडायला सुरुवात होतो. तर आपण किससुद्धा चाळणीमध्ये पूर्ण काढून घेऊयात. पूर्ण पाणी निथरेपर्यंत आपल्याला किस आणि चिप्स हे चाळणीमध्ये ठेवायचे आहेत आणि थंड होऊ द्यायचे आहेत. आता इथे मी तुम्हाला एका किलोच्या बटाट्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. तर तुम्ही जास्त करत असाल तर तुम्हाला जर वाफवताना तेच त्या पाण्यामध्ये चिप्स किंवा किस घालायचा नाही आहे, आपल्याला नेम प्रत्येक वेळीस फ्रेश पाणी वापरायचं आहे. तर नंतरची टिप सांगते की आपल्याला जे हे चिप्स आणि किस आहे हा आपल्याला बिलकुलही उन्हात घालू वाळू घालायचा नाही आहे. तर मी हा माझ्या एका खोलीमध्ये फॅनच्या खाली एकदम सुती कापडावरती हे वाळू घातलेला आहे. फॅनमध्ये एकदम आरामात वेफ वेफर्स हे वाळून जातात, बिलकुलही त्याला उन्हाची गरज नाही लागत. तर अशा प्रकारे मी एक एक चिप्स वाळू घातलेला आहे आणि किस हा एकदम सोपी आहे, कारण याला एक एक असं वाळू घालायची गरज नाही आहे, असं हाताने पसरवून घेतला तरी चालून जात. अगदी चार ते पाच तासामध्ये हे बटाट्याचे दोन्हीही पदार्थ सुकून जातात फॅनखाली, याला उन्हाची गरज लागत नाही, कडक सुकून जातात एकदम. तर बघा मी रात्री वाळू घातलेले होते, पाच सहा तास झाले होते वाळून. तर बघा किती छान वाळून गेलेले आहेत वेफर्स, कडक झालेले आहेत आणि कलर बघा किती छान पांढरा शुभ्र आलेला आहे. तर मी इथे तुम्हाला तळून सुद्धा दाखवणार आहे. इथं आपलं तेल जे आहे एकदम कडक गरम झालेलं आहे, तर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. बघा मी तुम्हाला एकदा किस तळून दाखवते आणि चिप्ससुद्धा तळून दाखवते. तर किती छान पांढरा शुभ्र कलर आलेला आहे आपल्या वेफर्सला बघा, आणि एकदम पातळसर दिसत आहेत, बिलकुलही लाल काळे पडलेले नाही आहेत, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. तोडूनसुद्धा दाखवते मी. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.